रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो, मग तीच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण काही अशा महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. या चॅनलवरती टिप्स तशाच रेसिपीसुद्धा मी घेऊन येत असते. तर इथे पहिली टिप्स आहे, आपण जेव्हाही भाजीसाठी कांदा चिरत असतो किंवा लसूण सोलत असतो तर त्याचे साल उरतात आणि ते साल आपण तसेच फेकून देतो. पण फेकून न देता आपण जर ते साल अशा प्रकारे जाळले आणि त्याचा जो धूर निघतो त्याच्यापासून आपल्या घरात असलेले मच्छर, माशा, चिलटे हे खूप लवकर दूर जातात. म्हणून आजपासून साल फेकून न देता त्याच्यापासून तुम्ही घरातील मच्छर नक्कीच पळवू शकता. ही टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. दुसरी जी टिप्स आहे ती आहे अशा पॉलिथिनबद्दल. आपल्याला इथे घ्यायची आहे एक पॉलिथिन. आता माझ्याकडे ही अशी पॉलिथिन होती, तुम्ही कोणतीही पॉलिथिन इथे वापरू शकता. आता याचा जो समोरचा भाग आहे तो मी कापून घेईल. कापल्यानंतर आपल्याला इथे छानपैकी याचे एक टूल्स तयार करायचं आहे. हे टूल्स आपल्याला बाहेरगावी जेव्हाही आपण जातो किंवा प्रवासात जातो तेव्हा खूप असं कामी पडणार आहे. तर बघा, इथे या पॉलिथिनचा समोरचा भाग मी कापून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक चाकू घ्यायचा आहे. चाकू थोडा असा गरम करायचा. इथे आपल्याला चाकू जास्त गरम करायचा नाही, फक्त थोडासा गरम करून घ्यायचा आहे. कारण आपण जर जास्त गरम केला तर पॉलिथिन जी आहे ती फाटण्याची शक्यता असते. आता चाकू घ्यायचा आहे आणि चाकूने याला अशा प्रकारे एका लाईनमध्ये आखून घ्यायचं आहे. इथे एक प्रकारचं हे पॉकेट तयार होईल, म्हणजे इथे तीन असे पॉकेट तयार होतील, ज्याच्यामध्ये आपण कधीही जर बाहेरगावी गेलो किंवा प्रवासात कुठेही गेलो तर आपण ब्रश किंवा पेस्ट आपण जेव्हा सोबत नेतो तेव्हा आपल्याला हे टूल्स कामी पडणार आहे. आता बघा, मी याच्यामध्ये पेस्ट व ब्रश टाकूनसुद्धा तुम्हाला दाखवते. पहिल्या खाण्यामध्ये आपण एक ब्रश टाकू, दुसऱ्या खाण्यामध्ये आणखी एक ब्रश व तिसऱ्या खाण्यामध्ये आपण पेस्ट टाकू. इथे मी थोडे मोठ्या साईजमध्ये हे खाणे बनवलेले आहे, तुम्ही छोटे छोटेसुद्धा बनवू शकता. जेवढे ब्रश आपल्याला सोबत न्यायचे आहे त्या हिशोबाने आपण हे टूल्स बनवू शकतो. आता याला अशा प्रकारे फोल्ड मारून आपण आपल्या बॅगमध्ये कुठेही ठेवू शकतो व आपण प्रवासात त्याचा यूज नक्कीच करू शकतो. ही दुसरी टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता आपण पाहूया गॅसवर लिंबाची कमाल. तर इथे बघा, मी गॅसवर लिंबू ठेवून घेतलेले आहे आणि आता गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केला की अगदी दोन सेकंद आपल्याला हा गॅस चालू ठेवायचा आहे आणि नंतर हे गॅस बंद करायचा आहे. बंद केल्यानंतर याच्यामधले घ्यायचे आहे आपल्याला लिंबू. लिंबू घ्यायचा आहे आणि याला चाकूने आपल्याला कापून घ्यायचा आहे. चाकूने कापून याच्यामधला रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती टिप्स तसेच रेसिपीसुद्धा मी घेऊन येत असते. तर इथे बघा, या प्रकारे आपल्याला लिंबूचा रस असा काढून घ्यायचा आहे. लिंबूचा रस पूर्णतः काढून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी हळद.
थोडी हळद घ्यायची आहे. तसंच याच्यावर थोडंसं आपल्याला पावडर घालायचं आहे. पावडर घातल्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे लागणार आहे कॉटन. तुम्ही कोणत्याही प्रकारचे इथे कॉटन वापरू शकता. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आहे. आता आपल्याला हे गोळे कुठे कामी येईल तर रात्री आपण गॅस स्वच्छ करतो, गॅस वठा स्वच्छ करतो, तरीही त्याच्यावरती झुरळ हे येतात किंवा इतर कीटक येतात. तर आपण जेव्हाही हे जे तयार केलेले गोळे आहे हे जर आपण गॅसवर ठेवले किंवा गॅसच्या ओट्यावर इकडे तिकडे ठेवले तर आपल्या घरात जे इतर कीटक रात्रीच्या वेळेस येत असतात ते येणार नाही. नक्की ट्राय करा. आणि इथे बघा मी अशा प्रकारे गॅसवर हे जे गोळे आहे ते ठेवून घेणार आहे. तसेच आपण बेसिंगमध्ये सुद्धा हे ठेवू शकतो. इतर कोणतेही कीटक, झुरळ वगैरे आपल्या घरात हे ठेवल्यानंतर कधीच येणार नाही. नक्की ट्राय करा. तुम्हाला ही टिप्ससुद्धा कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता जे आपण लिंबू इथे वापरलं होतं ते त्याच्यामधलंच अर्ध लिंबू उरलेलं आहे आणि त्याचीसुद्धा छान अशी टिप्स तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे बघा मी घेतलेलं आहे अर्ध लिंबू, त्याच्यावर थोडं मीठ घालून घेऊया. आता काय होतं, बरेच वेळा आपण लिंबू वापरत असतो आणि त्याचं साल असंच फेकून देतो, पण ते फेकून न देता याच्यावर थोडं मीठ घालून आपल्या घरी असलेले तांब्या, पितळीचे जी भांडे असतात ती आपण स्वच्छ करू शकता. आता इथे छोटासा देवाजवळ पाणी घालून ठेवण्याचा जो ग्लास आहे तो मी घेतलेला आहे. रोज मी याच्यामध्ये पाणी घालून ठेवत असते, त्याच्यामुळे हा ग्लास आतमधून बाहेरून असा खराब होतो. आणि आता तोच ग्लास मी तुम्हाला घासून दाखवणार आहे. तर बघा अगदी एक ते दोन सेकंद असा घासला की खूप असा स्वच्छ होतो, तुम्ही बघू शकता. आता हा ग्लास घासल्यानंतर आपण याला छान असा साबणीने व पाण्याने घासून घेऊया. ते घासल्यानंतर तुम्हाला मी हा ग्लास किती स्वच्छ झाला ते दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ज्याही काही मी टिप्स तुमच्यासोबत शेअर केले आहे त्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच थोडा जरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. एक लाईक, एक कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि आता तुम्ही हा ग्लास पाहू शकता किती असा स्वच्छ झालेला आहे. धन्यवाद.